दरम्यान एक दिवसाचं विशेष अधिवेशन बोलवायच्या हालचाली चालल्यात आणि त्यामध्ये हैदराबाद गॅझेट मंजूर केलं जाणार आहे. जरांगेंचं म्हणणं आहे 3 महिन्यापासून Shambhuraj Desai साहेबांनी प्रयत्न करतात.
आमचं हैदराबाद गॅजेट संदर्भातले सगळे डॉक्युमेंट्स हैदराबाद स्टेटकडनं आपण मिळवलेले आहेत. त्या संदर्भातली सगळी तपासणी, लॉ अँड ज्युडिशरीचं त्याच्यावरचं ओपिनियन, ही सगळी प्रक्रिया ऑलरेडी चालू आहे, अजून पूर्ण झालेली नाही.
अधिवेशन होणार आहे का एक दिवसात?
नाही, त्याच्या बाबतीत मला कल्पना नाही.
गेल्या अनेक माईकवरून बोलू का? माईक द्या, माईक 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 द्या, माईक दोन आहेत. गेल्या अनेक वर्षाची धनगर समाजाची आदिवासीतून आम्हाला आरक्षण द्या ही मागणी आहे. त्या मागणीच्या आधारे 14 साली माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर असं ठरलं की ह्या विषयामध्ये ह्या राज्यामध्ये धनगड कोणी नाही, जे आहेत ते धनगड धनगर एकच आहेत, अशी जी कोर्ट केस चाललेली आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाने आपल्याला निकाल हवा तसा लागण्यासाठी ॲफिडेव्हिट द्यावं, शपथपत्र द्यावं, तसं जे जे वर्डिंग हवं आहे तसं शपथपत्र सरकारने दिलं. तरीही हायकोर्टाने ते फेटाळलं, कारण काही धनगड फॅमिली अशा आहेत त्यांनी धनगड नावाने आरक्षण घेतलेलं आहे. आता ह्या विषयामध्ये त्यामुळे कायदेशीर पेच निर्माण झाला आहे. सरकार धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी बांधील आहे. त्यामुळे उद्या माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर आम्हा दोघांना पाठवलं आहे, माननीय Shambhuraj Desai आणि मी स्वतः, आम्ही दोघांनी मिळून लगेच मुख्यमंत्र्यांशी बोलून उद्या दुपारची बैठकीची वेळ ठरवली आहे, ज्याला सुट्टी असूनही ॲडव्होकेट जनरल सहित सगळेजण उपस्थित राहतील. आणि आता हा जो पेच निर्माण झाला की हायकोर्टाने धनगड आणि धनगर एक आहे ते मान्य केलं नाही, तर आता पुढे धनगर आणि धनगर
केस नाहीये. जरा जरा ऐका ना, त्यांचं होऊ दे ना, तुम्ही बोल.
द्यायची भावना उद्या हो, तुमची भावना तुम्ही बोला साहेब, बोला.
नाही, भावना नाही बोलत, तुम्ही करेक्ट करा.
तुमची भूमिका बोला. त्यांना म्हणलं तुम्ही शांत बसा, तुमची भूमिका बोलत्या.
मी भूमिका नाही मांडत आहे. उद्या दुपारी मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक लागली, विषय संपला. चला.
धन्यवाद सर.